सहकारी पतसंस्था पण यायची.
नमस्कार मंडळी, मी विनोद काळे. हे आहे जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय, जालना शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या शेजारी कोरोना काळामध्ये उभारण्यात आलेले हे मोबाईल कोविड सेंटर होतं. परंतु कोरोना ओसरल्यानंतर या तात्पुरत्या उभारलेले हे जे काही तुम्हाला बॉक्ससारखे हॉल दिसत आहेत हे रिकामे पडून होते. त्यामुळे या ठिकाणी जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय सुरू करण्यात आलं. आता वाजलेले आहेत साडेतीन आणि आज वर्किंग डेचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासनं दिवाळीच्या सुट्ट्या असतील, शनिवार रविवार. आता या कार्यालयामध्ये सध्या कुणीच उपस्थित नाही आहे, म्हणून तुम्हाला या कार्यालयाचं मी आजचं आत आतील दृश्य दाखवतो. बघा, सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत आणि विशेष म्हणजे वरती फॅन चालू आहे, इकडनं ए सी पण चालू आहे. दरवाजा उघडा आहे बघा, चोवीस वरती ए सी या ठिकाणी आहे. दरवाजा उघडा आहे, आतमध्ये कोणीच कर्मचारी नाही. हा फॅन देखील चालू आहे, हा देखील फॅन चालू आहे. हे बघा, खुर्ची रिकामी आहे. इकडं पण बघा, ही पण खुर्ची रिकामी आहे. सगळ्या खुर्च्या तुम्हाला रिकाम्या दिसतील. हे सबंध कार्यालय रिकामं आहे, कोणीच या ठिकाणी नाही. बघा, ह्या कॅबिनमध्ये आपण बघूया, इथं पण कोणीच नाही. हिला कुलूप आहे आणि बघू शकता या मोबाईल कोविड सेंटरमध्ये थाटलेलं हे जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय. एकही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी नाही आहे. आत्ता वाजलेले आहेत साडेतीन. कार्यालयीन वेळेची जी मर्यादा आहे ती सायंकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत आहे. तीन वाजून पंचवीस मिनटं होत आहेत. बघा, घड्याळीमध्ये तुम्हाला टाईम हे दाखवतोय. बघा, ए सी चालू आहे, दोन्ही फॅन चालू आहे, विद्युत उपकरणं चालू आहेत, परंतु या ठिकाणी त्याची हवा घ्यायला किंवा त्याचा गारवा घेण्यासाठी कोणताही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी नाही आहे. शासनाच्या पैशांची कशा पद्धतीने उधळपट्टी केली जाते याचं हे धडधडीत म्हणजे वास्तव दाखवणारं हे चित्र या ठिकाणी आज तुम्हाला मुद्दाम मी दाखवतोय. जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयाचे हे तात्पुरतं या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. बाजूला इकडे पण त्याचं आणखी एक कार्यालय आहे, जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय. इकडे प्रयोगशाळा वगैरे आहे. या ठिकाणीही फक्त एकच कर्मचारी या कार्यालयामध्ये आहे, बाकी कुणीही तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. तर अशा पद्धतीने शासकीय कार्यालयाच्या विद्युत उपकरणांची म्हणजे कोणी नसताना ते उपकरणं चालू असतात. कर्मचारी अधिकारी यांना कुठल्याही वेळेचं बंधन नाही. यांच्यावर कोण कारवाई करेल हा मोठा प्रश्न आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतो. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा.